नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या आणि खरं तर थोड्या गुंतागुंतीच्या विषयावर बोलणार आहोत.
हो.
विषय आहे शिक्षक पात्रता परीक्षा, टीईटी, आणि तिची शाळांमध्ये, विशेषतः अल्पसंख्याक शिक्षण संस्थांमध्ये गरज आहे की नाही हा मुद्दा.
हां. हो, आणि यावर नुकताच सुप्रीम कोर्टाचा एक मोठा निकाल आलाय, एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसला.
बरोबर. हा निकाल म्हणजे अनेक वर्षांपासून जो कायदेशीर गोंधळ चालू होता त्यावर काहीतरी स्पष्टता आणण्याचा प्रयत्न आहे.
अगदी. यात मुख्यत्वे दोन मोठे प्रश्न होते, नाही का? एक म्हणजे अल्पसंख्याक संस्थांना टीईटीमधून सूट मिळावी का, त्यांच्या घटनात्मक अधिकारांमुळे.
हं.
आणि दुसरा मुद्दा त्या शिक्षकांचा जे टीईटी लागू व्हायच्या आधीपासून नोकरीत आहेत.
खूप वर्षांपासून.
हो, तर त्यांना बढतीसाठी टीईटी पास करणं गरजेचं आहे का?
बरोबर. आणि याच प्रश्नांची उत्तरं आपण आज या निकालाच्या आधारे शोधणार आहोत.
आपल्याकडे न्यायालयाच्या निकालाचे डिटेल्स आहेत.
पण आपलं उद्दिष्ट कायदेशीर किचकट भाषेत अडकणं नाहीये, तर त्याचा नेमका अर्थ काय, शिक्षकांसाठी, संस्थांसाठी काय बदलणार आहे?
हो, ते सोप्या भाषेत समजून घेणं महत्वाचं आहे.
अगदी. चला तर मग सुरू करूया.
नक्की.
सुरुवातीला हे प्रकरण इतकं गुंतागुंतीचं का झालं, म्हणजे सुप्रीम कोर्टापर्यंत पोचायची वेळ का आली? थोडं पार्श्वभूमी सांगाल का? ऐकलंय की वेगवेगळ्या हायकोर्टांनी वेगवेगळे निर्णय दिले होते.
हो, अगदी तसंच झालं. मुख्यत्वे मुंबई आणि मद्रास हायकोर्टात यावर खूप केसेस चालल्या.
अच्छा.
आणि गंमत म्हणजे त्यांचे निर्णय बरेच वेगळे होते. मुंबई हायकोर्टाने एका निकालात, म्हणजे दोन हजार सतरामध्ये म्हटलं की टीईटी अल्पसंख्याक शाळांना पण लागू आहे.
हम्म.
त्यांनी महाराष्ट्र शासनाचा जो दोन हजार तेराचा निर्णय होता त्याला पाठिंबा दिला होता.
ओके.
पण दुसरीकडे मद्रास हायकोर्टाने एकदम वेगळी भूमिका घेतली. त्यांनी काय केलं, सुप्रीम कोर्टाचाच एक जुना दोन हजार चौदाचा निकाल होता, Pramati Educational and Cultural Trust case.
हो, ऐकले त्याबद्दल.
तर त्या प्रमाती निकालात असं म्हटलं होतं की आरटीई कायदा, म्हणजे शिक्षणाचा अधिकार कायदा, ज्याच्या अंतर्गत टेट येते, तो अल्पसंख्याक संस्थांना लागू होत नाही.
अच्छा.
त्यामुळे मग मद्रास हायकोर्टाने त्यांच्या काही निकालांमध्ये, अगदी दोन हजार एकोणीस आणि दोन हजार तेवीसमध्ये पण सांगितलं की टेट अल्पसंख्याक शाळांसाठी बंधनकारक नाही.
अरे बापरे, म्हणजे एकाच कायद्यावर दोन हायकोर्टांची पूर्ण वेगळी मतं.
हो, त्यामुळे साहजिकच गोंधळ उडाला होता देशभरात.
नक्कीच. आणि मग तो दुसरा मुद्दा म्हणजे जे शिक्षक आधीपासून सेवेत आहेत त्यांचं काय झालं?
तोही तितकाच महत्वाचा आणि संवेदनशील मुद्दा होता. बघा, एनसीटीईने म्हणजे राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने तेवीस ऑगस्ट दोन हजार दहाला टेट अनिवार्य केली.
हम्म.
पण त्या तारखेच्या आधी हजारो शिक्षक नोकरीत होते. काही जण तर पंचवीस तीस वर्षांपासून शिकवत होते.
हो, बरोबर.
आता प्रश्न आला की या शिक्षकांना जर बढती हवी असेल, म्हणजे समजा प्राथमिक शिक्षक आहेत, त्यांना माध्यमिक शिक्षक व्हायचंय किंवा पदवीधर शिक्षक म्हणून, अगदी, तर त्यांनाही आता टेट पास करावी लागेल का, यावर पण वेगवेगळी मतं होती.
हां. म्हणजे त्यांच्या मूळ नियुक्तीच्या वेळी तर ही अट नव्हती.
बरोबर.
त्यांचं म्हणणं तेच होतं. काही कोर्टांनी म्हटलं की हो, आता करावी लागेल, पण शिक्षकांमध्ये आणि संघटनांमध्ये याबद्दल खूप अस्वस्थता होती.
म्हणजे न्यायालयासमोर दोन मोठे पेच होते. एकीकडे अल्पसंख्याकांचे घटनादत्त अधिकार विरुद्ध मुलांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा हक्क आणि त्यासाठी टीईटीची गरज.
हं.
आणि दुसरीकडे कायद्याची अंमलबजावणी विरुद्ध अनेक वर्षांपासून सेवा केलेल्या शिक्षकांचं भविष्य आणि त्यांच्या अपेक्षा.
अगदी बरोबर मांडलं तुम्ही.
इथेच मग खरी कायदेशीर कसोटी लागते असं दिसतंय. आपल्या घटनेतलं एक कलम, कलम ट्वेंटी वन ए, मुलांच्या शिक्षणाची हमी देतं, तेही गुणवत्तापूर्ण.
हो, मोफत आणि सक्तीचं गुणवत्तापूर्ण शिक्षण.
आणि दुसरं कलम, कलम थर्टी वन, अल्पसंख्याकांना त्यांच्या शिक्षण संस्था चालवण्याचा विशेष अधिकार देतं. यात सुप्रीम कोर्टाने समतोल कसा साधला किंवा साधण्याचा प्रयत्न केला?
हाच तर या निकालाचा अगदी गाभा आहे. कोर्टाने दोन्ही बाजू, दोन्ही कलमं अगदी सविस्तर तपासली. कलम एकवीस अ, जे दोन हजार दोन मध्ये आलं, ते स्पष्ट म्हणतं की सहा ते चौदा वयोगटातल्या प्रत्येक मुलाला दर्जेदार शिक्षण मिळायलाच हवं.
हा, त्यांचा मूलभूत अधिकार आहे.
अगदी. आणि दुसरीकडे कलम तीस एक, जे अल्पसंख्याकांना, म्हणजे धार्मिक किंवा भाषिक अल्पसंख्याकांना, त्यांच्या पसंतीच्या शिक्षण संस्था स्थापन करण्याचा आणि चालवण्याचा अधिकार देतं.
हां.
आता जसं आपण मगाशी बोललो, दोन हजार चौदाच्या प्रमाती निकालाने काय सांगितलं होतं की आरटीई कायदा अल्पसंख्याक संस्थांना लागू होत नाही, कारण त्यामुळे त्यांच्या कलम तीस एकच्या अधिकारांवर बंधनं येतात.
हो.
पण, आणि हा खूप महत्वाचा पॉइंट आहे, या ताज्या निकालात सुप्रीम कोर्टाने त्या प्रमाती निकालाच्या निष्कर्षांवरच गंभीर शंका व्यक्त केली आहे.
काय म्हणता? म्हणजे सुप्रीम कोर्ट स्वतःच्याच आधीच्या निर्णयावर शंका घेते?
होय, हे खूप मोठं विधान आहे. न्यायमूर्ती दत्ता आणि न्यायमूर्ती मनमोहन यांच्या खंडपीठाने अगदी स्पष्टपणे म्हटलंय की त्यांना प्रमाती निकालाच्या काही निष्कर्षांबद्दल सिरियस डाऊट्स आहेत.
हम्म, असं का वाटले कोर्टाला?
त्यांचं म्हणणं असं आहे की कलम तीस एकचा अधिकार जरी महत्वाचा असला तरी तो अमर्याद नाहीये, म्हणजे ॲब्सल्यूट नाहीये.
हम्म.
शिक्षणाचा दर्जा टिकवणं हे देशाच्या हिताचं आहे आणि त्यासाठी सरकार वाजवी निर्बंध म्हणजे रिझनेबल रिस्ट्रिक्शन्स लावू शकतं.
ओके.
गुणवत्तापूर्ण शिक्षण हा कलम एकवीस अचा आत्मा आहे आणि त्यासाठी पात्र शिक्षक हवेत. त्यामुळे टीईटी सारखी जी किमान पात्रता ठरवते ती सरसकटपणे अल्पसंख्याक संस्थांना लागूच होणार नाहीये असं म्हणणं कदाचित बरोबर नाहीये.
म्हणजे कोर्टाला असं वाटतंय की प्रमाती निकालावर पुन्हा विचार व्हायला हवा.
हो, तसंच दिसतंय. कोर्टाने असंही म्हटलंय की प्रमाती निकालामुळे कदाचित देशभरात शिक्षणाचा दर्जा एकसारखा ठेवण्याच्या प्रयत्नांना अडथळा येऊ शकतो.
हम्म.
अल्पसंख्याक संस्था जरी स्वतंत्र असल्या तरी त्या देशाच्या शिक्षण प्रणालीचाच भाग आहेत, त्यामुळे गुणवत्तेची जबाबदारी त्यांची पण आहेच.
बरोबर.
कोर्टाने अजून एक मुद्दा मांडलाय की प्रमाती निकालात आरटीई कायद्यातल्या काही महत्वाच्या तरतुदींचा, जसं की खाजगी शाळांमध्ये वंचित घटकांसाठी पंचवीस टक्के आरक्षण असतं.
हो, कलम बारा एक एक.
अगदी. तर त्याचा अल्पसंख्याक अधिकारांच्या संदर्भात पुरेसा विचार झालेला दिसत नाहीये.
हे खरंच खूप महत्वाचं निरीक्षण आहे. म्हणजे भविष्यात यावर मोठा निर्णय होऊ शकतो.
नक्कीच.
बरं, कोर्टाने शिक्षकांच्या गुणवत्तेवर खूप भर दिलेला दिसतो या निकालात. टीईटीचं महत्त्व काय सांगितलंय कोर्टाने?
अगदी. कोर्टाने एकदम स्पष्ट केलंय की शिक्षणाचा दर्जा म्हणजे फक्त चांगल्या इमारती किंवा कम्प्युटर लॅब नाही.
नाही.
मुख्य गोष्ट आहे शिक्षक, त्यांची पात्रता, त्यांची क्षमता.
हम्म.
आणि टीईटी काय करते, तर देशभरात पहिली ते आठवीच्या शिक्षकांसाठी एक किमान समान पातळी, म्हणजे एक युनिफॉर्म स्टँडर्ड ऑफ क्वालिटी निश्चित करते.
म्हणजे एक बेसलाईन ठरवते.
बरोबर, एक बेसलाईन. काही जणांनी असा युक्तिवाद केला होता कोर्टात की टेट ही फक्त एक पात्रता चाचणी आहे, एलिजिबिलिटी टेस्ट, ती काही शैक्षणिक अर्हता म्हणजे क्वालिफिकेशन नाही.
अच्छा, असा फरक मांडण्याचा प्रयत्न झाला होता.
हो, पण कोर्टाने तो युक्तिवाद अजिबात स्वीकारला नाही. त्यांनी म्हटलं की आरटीई कायद्याच्या कलम तेवीस एक नुसार एनसीटीईने ठरवलेली टेट ही एक आवश्यक किमान अर्हता आहे, मिनिमम क्वालिफिकेशन.
हां.
ही फक्त इंटरव्ह्यूसाठी पात्र ठरवणारी परीक्षा नाही, तर शिक्षक म्हणून नेमणूक मिळवण्यासाठी ती एक गरजेची अट आहे.
स्पष्टच सांगितले म्हणजे.
हो, कोर्टाने अनेक जुन्या निकालांचे संदर्भ पण दिलेत, ज्यात नेहमी शिक्षकांचं प्रशिक्षण आणि त्यांच्या गुणवत्तेचं महत्त्व अधोरेखित केलं गेलंय. त्यावर तडजोड नाही असं कोर्टाचं म्हणणं आहे.
हे स्पष्टीकरण महत्वाचं आहे. आता त्या दुसऱ्या मोठ्या प्रश्नाकडे येऊया, जे शिक्षक टेट यायच्या आधीपासून नोकरीत आहेत, त्यांच्या बढतीचं काय झालं? त्यांना आता प्रमोशनसाठी टेट पास करावीच लागणार का?
हो, यावर कोर्टाने एकदम स्पष्ट भूमिका घेतली आहे. आरटीई कायद्याचं कलम तेवीस दोन काय म्हणतं की जे शिक्षक कायदा लागू होताना आवश्यक पात्रता ठेवत नाहीत त्यांना ती पाच वर्षात मिळवावी लागेल.
हम्म, ती मुदत दिली होती.
हो. आता काही शिक्षकांचं म्हणणं होतं की कायद्यात जो नियुक्ती म्हणजे अपॉइंटमेंट शब्द वापरलाय तो फक्त पहिल्यांदा नोकरी लागताना लागू होतो.
अच्छा.
त्यात बढती म्हणजे प्रमोशन येत नाही. त्यामुळे बढतीसाठी टीईटीची अट लावू नये.
म्हणजे शब्दार्थाचा कीस काढण्याचा प्रयत्न झाला.
अगदी. पण कोर्टाने हा युक्तिवाद फेटाळून लावला. कोर्टाने म्हटलं की नियुक्ती या शब्दाचा अर्थ व्यापक आहे. त्यात फक्त पहिली नेमणूक नाही, तर बढती, प्रतिनियुक्ती, डेप्युटेशन, बदली या सगळ्या प्रकारच्या नेमणुका येतात.
त्यामुळे जर एखाद्या शिक्षकाला वरच्या पदावर जायचं असेल, प्राथमिकमधून माध्यमिक किंवा असं काही, तर त्या पदासाठी जी किमान अर्हता ठरवली आहे, बरोबर, ती पूर्ण करावीच लागेल.
म्हणजे टीईटी.
सरकारने यासाठी आधी पाच वर्षांची मुदत दिली होती, ती नंतर वाढवून एकतीस मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत नेली होती.
हो, ती वाढवली होती.
त्यामुळे थोडक्यात उत्तर आहे, हो, बढतीसाठी टीईटी आवश्यक आहे.
पण मग विचार करा, ज्यांनी पंचवीस तीस वर्ष शिकवले, जे कदाचित आता निवृत्तीच्या जवळ आहेत, त्यांना आता या वयात परीक्षेला बसा, अभ्यास करा, पास व्हा, हे थोडं कठीण नाही का?
हं.
म्हणजे या निर्णयाने अनेक शिक्षकांना धक्का बसला असेल.
नक्कीच, ही एक व्यावहारिक अडचण आहे आणि कोर्टाने ती ओळखली आहे.
मग काही सहानुभूतीपूर्वक विचार केलाय का कोर्टाने?
हो, केलाय. आणि इथेच कोर्टाने आपल्या एका विशेष अधिकाराचा वापर केलाय, आपल्या संविधानाचं कलम एकशे बेचाळीस.
अच्छा, कलम एकशे बेचाळीस. ते काय?
ते कोर्टाला संपूर्ण न्याय म्हणजे कम्प्लीट जस्टिस करण्यासाठी गरजेनुसार लवचिक भूमिका घ्यायची किंवा ऑर्डर्स द्यायची एक विशेष शक्ती देतं.
ओके.
तर कोर्टाने हे मान्य केलं की जे शिक्षक टेट किंवा आरटीई कायदा लागू होण्यापूर्वी म्हणजे तेवीस ऑगस्ट दोन हजार दहाच्या आधी नोकरीत लागले होते आणि ज्यांनी इतकी वर्ष सेवा केलीय त्यांच्या बाबतीत थोडा वेगळा विचार करायला हवा.
हम्म.
म्हणून कोर्टाने एक अतिशय महत्वाचा आणि व्यावहारिक तोडगा काढलाय.
काय आहे तो तोडगा?
त्यांनी असं म्हटलंय की जे शिक्षक आरटीई पूर्वी नियुक्त झाले होते आणि या निकालाच्या दिवशी म्हणजे एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ज्यांच्या रिटायरमेंटला पाच वर्षांपेक्षा कमी काळ उरला आहे.
अच्छा, फक्त पाच वर्षांपेक्षा कमी सेवा बाकी आहे.
हो, त्यांना टेट पास नसतानाही त्यांच्या सध्याच्या पदावर सेवेत सुरू ठेवता येईल आणि त्यांच्या ठरलेल्या तारखेला ते निवृत्त होऊ शकतील.
म्हणजे त्यांना एक प्रकारे सूट मिळाली आहे.
हो, सेवेत टिकून राहण्यासाठी सूट, पण एक अट आहे.
काय?
जर त्यांना याच काळात बढती हवी असेल तर मात्र टेट पास करावीच लागेल, बढतीसाठी सूट नाही.
ओके, हे महत्वाचं आहे. बढती हवी तर टेट पास करावीच लागेल. आणि ज्यांची सेवा पाच वर्षांपेक्षा जास्त शिल्लक आहे त्यांचं काय?
त्यांच्यासाठी परिस्थिती थोडी वेगळी आहे. ज्यांची नोकरी निकालाच्या तारखेला पाच वर्षांपेक्षा जास्त शिल्लक आहे आणि जे आरटीई पूर्वी नियुक्त झाले होते, त्यांना मात्र सेवेत टिकून राहायचं असेल तर टेट उत्तीर्ण करावीच लागेल.
हं. अच्छा, त्यांना सूट नाही.
नाही, पण त्यांना त्यासाठी वेळ दिला आहे. निकालाच्या तारखेपासून म्हणजे एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून दोन वर्षांची मुदत देण्यात आली आहे टेट पास करण्यासाठी.
दोन वर्ष, ठीक आहे.
जर या दोन वर्षात ते टेट पास करू शकले नाहीत तर मात्र त्यांची सेवा संपवली जाऊ शकते.
हं. अरे देवा!
किंवा दुसरा एक पर्याय पण सुचवला आहे. जर त्यांनी सक्तीच्या सेवानिवृत्तीसाठी कंपल्सरी रिटायरमेंट जी काही आवश्यक सेवा आहे ती पूर्ण केली असेल तर सरकार त्यांना नियमानुसार सक्तीची सेवानिवृत्ती देऊन त्यांचे सगळे लाभ देऊ शकतं.
म्हणजे नोकरी जाणार नाही पण लवकर निवृत्त व्हावं लागेल असं काहीसं.
हो, पण हा निर्णय अर्थातच संबंधित सरकारी विभाग घेईल त्यांच्या नियमानुसार, पण कोर्टाने हा एक पर्याय दिला आहे.
म्हणजे न्यायालयाने कायद्याचं पालन तर केलंच, पण त्याचबरोबर दीर्घकाळ सेवा केलेल्या शिक्षकांसाठी एक मानवी आणि व्यावहारिक मार्ग काढण्याचा प्रयत्न केलाय. ही खरंच एक तारेवरची कसरत म्हणावी लागेल.
अगदी बरोबर. कलम चारशे बेचाळीसचा हा खूप चांगला वापर म्हणता येईल, जिथे कायद्याची कठोरता आणि प्रत्यक्ष परिस्थिती यांचा समतोल साधण्याचा प्रयत्न स्पष्ट दिसतो.
तर मग या सगळ्या सविस्तर चर्चेनंतर आपण निकालाचा अंतिम निष्कर्ष काय काढू शकतो? अल्पसंख्याक संस्था आणि सेवेतील शिक्षक या दोन्ही मुद्द्यांवर कोर्टाने नेमकं काय ठरवलं? एकदम थोडक्यात.
ठीक आहे. तर कोर्टाने दोन मुख्य गोष्टी केल्या आहेत.
हां.
एक, अल्पसंख्याक शिक्षण संस्थांना आरटीई कायदा आणि पर्यायाने टीईटी लागू होते की नाही हा जो मूळ घटनात्मक प्रश्न आहे, तो आता सात न्यायाधीशांच्या मोठ्या खंडपीठाकडे पाठवण्यात आला आहे.
सात न्यायाधीश म्हणजे खूपच मोठा मुद्दा आहे हा.
हो, कारण जसं आपण बोललो, या खंडपीठाला स्वतःच्याच आधीच्या प्रमाती निकालावर गंभीर शंका आहेत आणि हा मुद्दा इतका महत्वाचा आणि गुंतागुंतीचा आहे की त्यावर जास्त न्यायाधीशांनी एकत्र बसून विचार करणं गरजेचं आहे असं कोर्टाला वाटलं.
हं.
कोर्टाने काही प्रश्न पण तयार केले आहेत त्या मोठ्या खंडपीठासाठी, जसं की प्रमाती निकालावर पुनर्विचार हवा का, कलम तीस अ आणि कलम एकवीस अ मध्ये समतोल कसा साधायचा वगैरे.
म्हणजे अल्पसंख्याक संस्थांना टेट लागू होणार की नाही याचा अंतिम निकाल अजून यायचा आहे.
अगदी. तोपर्यंत काय होईल हे आता लगेच सांगता येत नाही, पण अंतिम निर्णय मोठ्या खंडपीठाचा असेल.
आणि दुसरी गोष्ट सेवेतील शिक्षकांबद्दल.
दुसरी गोष्ट सेवेतील शिक्षकांच्या भरतीसाठी टीईटीच्या आवश्यकतेबद्दल. त्यावर मात्र कोर्टाने याच निकालात स्पष्ट निर्णय दिला आहे.
काय आहे तो निर्णय? पुन्हा एकदा.
निर्णय हा आहे की आरटीई कायदा लागू होण्यापूर्वी लागलेल्या शिक्षकांना सुद्धा जर बढती हवी असेल तर टेट पास करणं आवश्यक आहे.
हं.
पण त्यांना कलम एकशे बेचाळीस वापरून तो दिलासा दिला आहे, म्हणजे पाच वर्षांपेक्षा कमी सेवा उरलेल्यांना सेवेत राहण्यासाठी सूट, पण बढतीसाठी नाही.
बरोबर.
आणि पाच वर्षांपेक्षा जास्त सेवा असलेल्यांना टेट पास करण्यासाठी दोन वर्षांची मुदत. हा निर्णय आता लगेच लागू होईल.
म्हणजे अल्पसंख्याक संस्थांचा मुद्दा अजून अनिर्णित आहे, तो मोठ्या खंडपीठाकडे गेलाय. पण हजारो शिक्षकांच्या, जे अनेक वर्षांपासून सेवेत आहेत, त्यांच्या भवितव्याबद्दल मात्र या निकालाने एक निश्चित दिशा दिलीय.
हो, त्यात कायद्याचं पालन पण आहे आणि थोडी व्यवहारिक सहानुभूती पण दिसतीये.
अगदी बरोबर. तुम्ही सारांश सांगितला. या निकालाने पुन्हा एकदा हेच अधोरेखित केलं आहे की मुलांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी पात्र शिक्षक किती महत्वाचे आहेत. यावर कोणतीही तडजोड नको, हा संदेश स्पष्ट आहे.
हं, आणि त्याचबरोबर घटनेने दिलेल्या वेगवेगळ्या मूलभूत अधिकारांमध्ये, जसं इथे शिक्षणाचा हक्क आणि अल्पसंख्याकांचा हक्क, समतोल कसा साधायचा असतो याचंही हे एक चांगलं उदाहरण आहे.
हो, विशेषतः कलम वन फोर्टी टू अंतर्गत काढलेला तोडगा दाखवतो की न्यायालयीन प्रक्रिया केवळ तांत्रिक नसते, तर ती मानवी बाजूचाही विचार करते.
ही खरंच एक किचकट पण अत्यंत महत्वाची चर्चा झाली आज. या निकालाचे पडसाद नक्कीच आपल्या शिक्षण क्षेत्रात खूप खोलवर उमटतील.
नक्कीच.
जाता जाता एक विचार मनात येतोय की अल्पसंख्याक संस्थांना त्यांचं वेगळेपण जपण्याचा अधिकार आहेच, तो आपल्या घटनेने दिलेला महत्त्वाचा अधिकार आहे.
हो, नक्कीच.
पण जेव्हा प्रश्न थेट मुलांच्या भविष्याचा येतो, त्यांच्या शिक्षणाच्या गुणवत्तेचा येतो, तेव्हा शिक्षकांसाठीची जी किमान राष्ट्रीय पात्रता आहे ती कदाचित सर्वांना सारखीच लागू नसावी का?